श्रीरामपूरकरांच्या चाळीस वर्षाच्या लढ्याला यश मिळाल्याने शहरात अत्यंत आनंदाचे वातावरण आहे. Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता नेहरू भाजी मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ नामदार राधाकृष्ण Vikhe patil साहेब यांच्यासह तमाम शिवप्रेमींच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. श्रीरामपुरात उभारल्या गेलेल्या शिवतीर्थमुळे शहराच्या सुंदरतेत तर भर पडलीच आहे, मात्र जिद्दीने लढण्याची प्रेरणा ही आपल्या आराध्य दैवताच्या आगमनामुळे येथे आल्यावर आपल्याला सदैव मिळणार आहे. नुकतीच या कामाची पाहणी डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांसोबत सहकाऱ्यांनी करत भव्य कार्यक्रमाचे नियोजन आखले. यासोबतच दुग्ध शर्करा योग असा जुळून आलाय की तमाम भीम सैनिकांच्या लढ्याला यश मिळाले असून भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कामासाठी Ahilyanagar जिल्हा नियोजन समितीमधून एक कोटी पन्नास लाख रुपयांच्या निधीची प्रशासकीय मंजुरी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण Vikhe patil साहेब आपल्याला देणार आहे. पूर्णाकृती पुतळ्याचे कामही तात्काळ सुरू होणार आहे. तरी या कार्यक्रमास तमाम शिवप्रेमी व भीम सैनिकांनी उपस्थित राहावे ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय Maharashtra, Jay shivray, Jay bhim.